आपल्यावरती विरोधकांकडनं वेगवेगळ्या प्रकारच्या टीका केल्या जात आहेत, ते कामं केले नाही, अं, उद्घाटन केले केले नाही, असे सर्वसामान्य लोकांमध्ये ओरड आहे. कामं केले पण उद्घाटन झाले नाही.
नाही, हे खरं आहे की बरीचशी कामे मार्गी लागलेली आहेत. आता माझ्या दिंडोरी लोकसभा मतदारसंघ जो खूप मोठा आहे, जवळपास दहा तालुके आहेत आणि तेराशे गावं आहेत आणि वाडेपाडे मिळून अठराशे आहेत. साहजिक आहे प्रत्येक ठिकाणी उद्घाटनांना नाही पोचता आलं, परंतु महत्त्वाची उद्घाटनं काही ठिकाणी झाली, काही ठिकाणी राहिली. जनतेचा विश्वास मात्र नक्की आहे की ही जी काही कामं झाली आहेत ती केंद्र सरकार राज्य सरकारच्या माध्यमातून झाली. शेवटी आमचा विश्वास जो आहे तो पंतप्रधान नरेंद्र मोदीजींवर आहे, आमचा विश्वास जो आहे तो मुख्यमंत्री शिंदे साहेबांवर आहे, आमचा विश्वास जो आहे तो आदरणीय देवेंद्रजी, आदरणीय अजितदादांवर आहे. त्यांच्या नेतृत्वाखालील सरकार ह्या विकास कामांच्यासाठी झटून काम करते, महाराष्ट्राला पुढे घेऊन जाण्याचं. आणि त्याच्यामध्ये दिंडोरीसारखा माझा मतदारसंघ जो एवढा मोठा आहे, आज सुरत चेन्नई सारखा महामार्ग इथे जाण्यासाठी प्रस्तावित आहे. आज निफाडमध्ये सगळ्यात मोठा ड्रायपोर्ट उभा राहणार आहे. ज्या मी माझ्या आदिवासी तालुक्यांमध्ये दिंडोरी, पेठ, कळवण, सुरगाणा इथे पहिल्यांदा आदिवासी भागामध्ये इंग्लिश मीडियमची शाळा येते. मला सांगा ना, आजपर्यंत का नाही उभी राहिली? सी बी एस सीच्या धर्तीवर असलेली ही शाळा येते. इतरही कामांमध्ये, आमच्या योजनांमध्ये आमचा हा जिल्हा पुढे आहे. माझ्याच मतदारसंघात होतो, हे तुम्ही रेकॉर्ड काढा. आणि जेव्हा आपल्याला ही जबाबदारी मिळाली एक आरोग्य राज्यमंत्री म्हणून, आज आमचं बजेट साडेचारशे कोटींपर्यंत नेलं आहे. निश्चित त्याच्यातनं आमच्या पी एच सी आहेत, आरोग्य उपकेंद्र आहेत, आमचे आर एच आहेत, आमचे जिल्हा सिव्हिल हॉस्पिटल आहे. सिव्हिल हॉस्पिटलला आम्ही शंभर खाटांच्या सुविधा वाढवल्या, तिथे पिडियाट्रिक युनिट आणलं, सेंटर ऑफ एक्सलन्स जे आहे ते पहिल्यांदा आलं, जिथे लहान मुलांची तपासणी होऊन ऑपरेशन होऊन तिथेच त्यांची ट्रीटमेंट होणार. आम्ही पहिल्यांदा ट्रेनिंग सेंटर आणलंय, आम्ही पहिल्यांदा रिसर्चसाठी बिल्डिंग बांधतोय. हे याच्या आधी कधी झालं नाहीये. पहिल्यांदा P G courses N M सीने केंद्र सरकारने जेव्हा परवानग्या दिल्या तेव्हा झालंय. मला सांगायचं हेच आहे की हे करण्यासाठी आज सरकार पुढाकार घेत आहे. पंतप्रधानांनी सांगितलंय की प्रत्येक जिल्ह्याला आम्हाला मेडिकल कॉलेज उभार उभारण्यासाठी आम्ही काम करतो. नक्कीच भविष्यात हे काम वाढणार आहे. कळवणला सुद्धा आम्ही पन्नास खाटांचं I C U तयार केलंय. आमच्या आबोण्यासारख्या ठिकाणी, आमचं सुरगाणा असेल, आमची देवळा असेल, येवला असेल, चांदवड असेल, सगळ्या ठिकाणी या खाटा वाढवण्याचं काम जे साठ वर्षात नाही झालं ते आता आज पी जी स्टुडंट शिक्षण घेत आहे. लवकरच इथे एम बी बी एसची सुविधा आणायची, एम बी बी एसचे कोर्सेस सुरू करायचे. मला असं वाटतं सर्वांगीण विकासासाठी आम्ही पुढे आहोत. नक्कीच हा आदिवासी भाग आहे. आदिवासी मंत्रालयाच्या माध्यमातून इथे गाव वाड्या पाड्यांवर बजेट आणून या सुविधा बळकट करायच्या आहेत, ज्या अजूनही काही ठिकाणी अपूर्ण आहेत. हे करण्यासाठी पंतप्रधान मोदीजींनी पुढाकार.
आता अनेक ठिकाणी ग्रामीण.